ओम प्रणाम. पाटील योग संस्कारमध्ये आपणाला सर्वांचं सहर्ष स्वागत. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. आपणा सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि आमचे जे शिक्षक असतील, वरिष्ठ मंडळी असतील, त्यांना खूप खूप वंदन. आणि परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज आणि आचार्य बाळकृष्णजी महाराज आमचे गुरुवर्य, त्यांना देखील कोटी कोटी वंदन. आणि माझा जन्मदिन म्हणून या ठिकाणी आपल्याला युवकांच्यासाठी, युवक बंधू आणि भगिनींच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवत आहे. युवक बंधूंना एक हात जोडून विनंती आहे की तुम्हाला वेळ नसेल हरकत नाही, पण तीन प्राणायाम करा. पहिला भस्त्रिका, दुसरा कपालभाती आणि तिसरा अनुलोम विलोम. आज काळाची गरज आहे. हार्ट अटॅक, पॅरालिस, ब्रेन, पोटविकार, मानसिक विकार अत्यंत त्रासदायक आहेत, लक्षात ठेवा. हार्ट अटॅक तर अगदी पंधरा सोळा वयामध्ये, अगदी पाच सहा वयामध्ये देखील मुलांना येत आहे. बी पी शुगर तर जन्मताच मिळत आहे. तर हे नको असेल आपल्याला, तर त्यासाठी आपण हे तीन प्राणायाम आणि थोडासा परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज आणि आचार्य बाळकृष्णजी महाराज यांचा अभ्यास आत्मसात करून आपण हे तीन प्राणायाम करणं गरजेचं आहे. पहिलं भस्त्रिका, हाताची ध्यान मुद्रा किंवा गुडघ्यावरती हात ठेवायचे आहेत. पाठीचा कणा मात्र सरळ, डोळे अलगद बंद, भस्त्रिका. श्वास घेणं आणि सोडणं इतकंच याच्यामध्ये आहे. घ्या, सोडा. आपल्या कपॅसिटीनुसार यथाशक्ती. मग दहा स्ट्रोक होऊ देत हरकत नाही, एक मिनिटाला पंधरा स्ट्रोक होऊ देत हरकत नाही, तीस स्ट्रोक होऊ देत हरकत नाही. हळूहळू आपले सेकंदाला एक स्ट्रोक होऊन साठ सेकंदाला साठ स्ट्रोक होतील. हा झाला भस्त्रिका. श्वास घेणं आणि सोडणं त्याच्यामध्ये आहे. हृदयाची कार्यक्षमता वाढेल, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढेल, नसिका मार्गापासून ते हृदयापर्यंतचा मार्ग मोकळा होईल, सर्दी निघून जाईल आपली या भस्त्रिका प्राणायामामध्ये. आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता इतकी वाढेल, हृदयाची कार्यक्षमता इतकी वाढेल की आपल्याला ऑक्सिजन लेवल कधीही कमी पडणार नाही. दुसरा प्राणायाम कपालभाती. कपाल म्हणजे कवटी आणि भाती म्हणजे चमकणे. बघा, श्वास घेतल्यानंतर पोट वर येईल, श्वास सोडल्यानंतर पोट थोडंसं आत जाईल, हलकासा दाब द्यायचा. शिंक येण्यापूर्वी आपण काय करतो, पोट भरून श्वास घेतो, छाती भरून श्वास घेतो आणि एकदम सोडतो. त्यावेळेस तोंड उघडतो. फक्त या कपालभातीमध्ये तोंड उघडायचं नाही, नाकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. चला तर मग कपालभातीचं एक आवर्तन घेऊया. याचे देखील स्ट्रोक एक सेकंदाला एक व्हायला पाहिजे, पण प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्याला सेकंदाला एक नाही झाला, तीस सेकंदाला पंधरा झाले हरकत नाही. कमी झाले म्हणून आपण चुकीचे करत नाही आहोत, आपल्या कॅपॅसिटीनुसार करत आहोत, हे लक्षात ठेवा. आपल्या ताकदीनुसार यथाशक्ती शिकत असताना दहा स्ट्रोक करा, थोडीशी विश्रांती घ्या, पुन्हा वीस स्ट्रोक करा, थोडीशी विश्रांती घ्या, पुन्हा तीस करा, मग पंचेचाळीस करा आणि मग आपल्याला साठ सेकंदाला साठ स्ट्रोक होतील. याला प्रॅक्टिस हवं, सातत्य हवं. या कपालभातीमध्ये पुन्हा हृदयापासून ते नसिका मार्गापर्यंतचा मार्ग मोकळा होईल. कितीही ॲलर्जी सर्दी असू देत ती निघून जाईल. रोगप्रतिकारशक्ती इतकी वाढेल, प्रचंड वाढेल रोगप्रतिकारशक्ती. ऑक्सिजन लेवल कधीही कमी पडणार नाही. हृदयाचे बहात्तर करोड बहात्तर लाख बहात्तर हजार दोनशे दहा नाड्यांची शुद्धिक्रिया अगदी अचूक होऊन जाईल, लक्षात ठेवा. ज्यावेळेस एकदा रक्त नैसर्गिकरित्या पंप करतं त्यावेळेस तिसऱ्या मजल्यापर्यंत रक्त पोचतो, पण आपण कपालभाती करत असतो त्यावेळेस सहाव्या मजल्यापर्यंत आपण रक्त पोचवू शकतो. इतकी याची कॅपॅसिटी बनवू शकतो आपण. हृदय महत्त्वाचं आहे मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो. हृदय आपलं व्यवस्थित असेल तर बाकीच्या सगळ्या क्रिया व्यवस्थित होतील. आपण कुठं खर्चटलं, आपल्याला लागलं, पाय घसरून पडलो आपण, काय झालं तर आपल्याला दुरुस्त करता येतं, पण हृदयाला काय झालेलं दुरुस्त शक्यतो होत नाही. त्यासाठी आपण तिथंपर्यंत जिवंत जावं लागतं, लक्षात ठेवा. हार्ट अटॅक आला माणूस जिवंत जावा लागतो तिथंपर्यंत, तर ते डॉक्टर उपचार करतात, स्टेंट टाकतात आणि मग आपण घरी येतो. त्यासाठी पुन्हा एकदा हात जोडून विनंती युवक बंधू आणि भगिनींना, हे दोन जे पाठीमागे माझ्या आहेत ना, परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज आणि आचार्य बाळकृष्णजी महाराज, यांनी हा रस्त्यावरती योग आणलेला आहे. हा आयुर्वेद आज आपल्या दारामध्ये आणलेला आहे.
आमच्यासारख्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा योग पोचलेला आहे आणि पोचवतही आहोत. तसे निर्देश आहेत आम्हाला परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज यांचे, आचार्य बाळकृष्णजी महाराज यांचे. संपूर्ण विश्वालाही हे जे काही गुरु लाभलेले आहेत हे विश्वाला योग आणि आयुर्वेद काय आहे हे समजून सांगत आहेत आणि निरोगी बनण्याची गुरुकिल्ली देत आहेत. तर मग आपण का करू नये? चला तर मग तिसरा प्राणायाम अनुलोम विलोम. उजव्या हाताची प्राणायाम मुद्रा, उजवा नसिका मार्ग बंद, डावीने श्वास घ्यायचा, डावी बंद, उजवीने सोडायचा, उजवीने घ्यायचा, डावीने सोडायचा. डावीनेच सुरुवात करायची आणि आवर्तन चालू ठेवायचं आहे. आपण डावीने आवर्तनाला सुरुवात केली होती, डावीने श्वास सोडायचा, आवर्तन थांबवायचं आहे. हे आवर्तन मात्र एक मिनिटापासून तीन मिनिटापर्यंत असेल. अगदी मॅक्झिमम पाच पाच मिनिटं आपण अनुलोम विलोम करू शकतो. आपला बी पी लो असेल पुन्हा नॉर्मल लेवलला येण्यासाठी अत्यंत उपयुक्त प्राणायाम म्हणजे अनुलोम विलोम. आपला बी पी हाय असेल तो नॉर्मल लेवलला आणण्यासाठी आपला अनुलोम विलोम उपयोगी पडेल, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सर्व बंधू भगिनी यांना विनंती आहे, हे तीन प्राणायाम तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवतील, रक्त शुद्ध करण्याचं काम करतील, रक्त पातळ करण्याचं काम करतील आणि चोवीस तासासाठी तुम्हाला शरीर उपयुक्त देतील, लक्षात ठेवा. हा कपालभाती प्राणायाम तर महिला भगिनींना वरदान आहे, लक्षात ठेवा. त्यांचे जे काही मासिक पिरियडचे प्रॉब्लेम असतात ते या एका हठयोगातील सहावी शुद्धिक्रिया म्हणजे कपालभाती, या कपालभातीमध्ये कव्हर होत असतात. फक्त ते आपण सातत्यानं करणं गरजेचं आहे. रोजच्या रोज पंधरा मिनिटे प्राणायामाला जरी दिला तरी आपण संपूर्णपणे तणावमुक्त, आनंदी, निरोगी जीवन जगू शकतो. जसं आम्ही दहा पंधरा वर्ष जगत आहोत. आमचे जे काही विश्वस्त आहेत, मंडळी आहेत, परमपूज्य स्वामी जी तर आहेतच, तर ते जन्मल्यापासूनच जवळपास आत्तापर्यंत पूर्णपणे निरोगी, तणावमुक्त, आनंदी आहेत. आचार्य बाळकृष्णजी महाराज देखील तणावमुक्त, आनंदी आहेत. तसं आपण राहू शकतो, फक्त या अभ्यासामध्ये सातत्य असायला हवं. पुन्हा एकदा पतंजली युवा भारत यांच्या माध्यमातून परमपूज्य स्वामीजी आचार्य बाळकृष्णजी यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत एवढीच विनंती करतो की आपण योग प्राणायाम आत्मसात करावा आणि कमीत कमी पंचेचाळीस मिनिट ते जास्त मॅक्झिमम एक तास तर द्यायलाच हवा, पण तुम्ही जर अजून बिझी असाल तर मात्र पंधरा ते वीस मिनटं मात्र निश्चित द्या. तुमचं हृदय बळकट ठेवा, तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढवा, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढवा, तुमची ऑक्सिजन लेवल आहे ही व्यवस्थित ठेवा आणि त्यासाठी हे तीन प्राणायाम करा. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. सर्वांचा आरोग्य, सुख, समृद्धी आणि भरभराटीत जावो. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि आमच्या गुरुवर्यांना खूप खूप वंदन. ओम.